हे कोण आहेत ह्या फोटो कोणाचा?
जिंकालाला हो.
चुप ना बे. नाही नाही, विद्यार्थी आहेत.
विद्यार्थ्यांचे विद्यावेतन विद्यार्थ्यांचे विद्यावेतन We want We want We want
वाढलेच पाहिजे. वाढलेच पाहिजे. Justice. Justice. Justice.
Nursing teacher असोसिएशनचा नर्सिंग टीचर असोसिएशनचा हमारी युनियन हमारी युनियन वेतन त्रुटी दूर.
विजय असो. विजय असो. हमारी ताकद. हमारी ताकद.
रोजी आम्ही Association of Nursing Teachers in Maharashtra या संघटने अंतर्गत सर्व Maharashtra तील महाविद्यालयातील सर्व नर्सिंग टीचर्स हा एका दिवसीय अ, काम बंद आंदोलन आज करत आहोत. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आमची जी वेतन त्रुटी अ, अ, ख-, बक्षी समिती खंड दोन मध्ये ती दूर झालेली नाही. त्यानंतर दुसरी समिती गठीत करण्यात आली, खुल्लर समिती, त्यामध्ये सुद्धा आमची वेतन त्रुटी दूर झाली नाही. तर यामध्ये आमच्या या शैक्षणिक अर्हतेचं खच्चीकरण यामध्ये झालेलं आहे, आमच्यावर अन्याय या ठिकाणी झालेला आहे. आणि आजच्या रोजी आमची दुसरी महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांचं विद्यावेतन जे फार, अ, कमी आहे ते सुद्धा वाढलं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनाची वाढ व्हावी ही दुसरी महत्त्वाची आमची मागणी आहे. आणि यापूर्वी आम्ही पंधरा आणि सोळा, अ, अ, जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन केलं, त्याला आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून आज आम्ही एक दिवसीय काम बंद आंदोलन करत आहोत. आज सुद्धा जर आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही, अ, उद्यापासून बेमुदत काम बंद आंदोलनात जाणार आहोत.